मेघालयात हनीमूनसाठी गेलेले मध्य प्रदेशमधील Raja Raghuvanshi आणि sonam raghuvanshi यांच्या बेपत्ता होण्याच्या प्रकरणात एक मोठा खुलासा झालाय. पोलिसांनी उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथून पत्नी सोनम रघुवंशीला ताब्यात घेतलंय आणि मिळालेल्या माहितीनुसार गाझीपूरमधील एका ढाब्यात sonam raghuvanshi सापडली. आता या प्रकरणात आणखी 3 जणांना अटक करण्यात आली. तर सोनम हत्येत सहभागी होती की तिने राजाची सुपारी दिली होती हे पोलीस तपासात समोर येईलच. आता हे सर्व प्रकरण काय आहे सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. इंदोरहून हनीमूनसाठी शिलॉंगला गेलेले Raja Raghuvanshi आणि त्याची पत्नी sonam raghuvanshi हे 23 मे पासून बेपत्ता होते. 11 मेला लग्न झाल्यानंतर ते कामाख्या देवीच्या दर्शनासाठी आसामला गेले. त्यानंतर त्यांनी मेघालयात शिलॉंगला जायचं ठरवलं. 23 तारखेपर्यंत ते त्यांच्या घरच्यांच्या संपर्कात होते, पण त्यानंतर मात्र त्यांचा कोणताही संपर्क होऊ शकला नाही. त्यानंतर दोघांच्या कुटुंबियांनी ते बेपत्ता झाल्याची तक्रार मेघालय पोलिसांना दिली. पोलिसांनी दोघांचा शोध सुरू केला. त्यात 2 जूनला मेघालयातल्या सोहरा इथल्या खोल दरीमध्ये राजाचा मृतदेह सापडला. त्याच्या हत्येसाठी वापरण्यात आलेल्या हत्यारही पोलिसांनी जप्त केलं, पण सोनमचा मात्र काही केल्या पत्ता लागत नव्हता. हिचा शोध घेण्यासाठी पोलिसांवरती दबाव वाढत होता. पोलिसांवरती आरोप करत या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणीही राजा आणि सोनमच्या घरच्यांकडून करण्यात आली होती. पण जी बेपत्ता होती, जिचं अपहरण करून बांगलादेशला नेण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता, ती राजाची पत्नी सोनमच त्याच्या हत्येतील मुख्य आरोपी असल्याचं आता उघड झालंय. आता याबाबत मेघालय पोलिसांनी दिलेली माहिती काय आहे ते बघूयात. मेघालय पोलीस महासंचालक ईदशिशा नोंगरांग यांनी याबाबत प्राथमिक माहिती दिली आहे. सोनमने राजाची हत्या करण्यासाठी मध्य प्रदेशमधल्या 3 जणांना सुपारी दिली होती. सोनमने उत्तर प्रदेश यात्राला नंदगंज पोलीस स्टेशनमध्ये सरेंडर केलं असून तिला आता ताब्यात घेण्यात आलंय. सोनमने सुपारी दिलेल्या 3 जणांपैकी एकाला उत्तर प्रदेशातून तर इतर 2 जणांना इंदोरमधून SIT कडून ताब्यात घेण्यात आलंय. तिघांनीही राजाच्या हत्येची कबुली दिली असून सोनमनेच त्यांना त्यासाठी सुपारी दिल्याचं सांगितलंय. आता त्यासाठी ते मध्य प्रदेशातून मेघालयाला गेले होते. त्यांच्या तपासात आणखी काही लोकांची नावही समोर आली असून त्यांना लवकरात लवकर अटक केली जाईल अशी माहिती मेघालय पोलीसचे महासंचालक ईदशिशा नोंगरांग यांनी दिली आहे. आता राजाच्या हत्येचे प्लॅनिंग नक्की कसं करण्यात आलं, गेल्या 17 दिवसांमध्ये मारेकरांनी नक्की काय केलं, ते कुठे गेले, यासाठी आरोपींची चौकशी आता मेघालय पोलिसांकडून करण्यात येणार आहे.
तर राजाच्या आईने दिलेल्या माहितीनुसार राजा आणि सोनम हनीमूनसाठी शिलाँगला नाही तर श्रीलंकेला जाणार होते. पण कामाख्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना तिथे एक व्यक्ती भेटली. त्यांनी फिरण्यासाठी शिलाँग हे खूप सुंदर ठिकाण आहे, तुम्ही तिथे फिरायला जा असा सल्ला त्या दोघांना दिल्याचं राजाच्या आईने सांगितलं. तसंच त्यांच्या हनीमूनचं सगळं प्लॅनिंग, तिकीट बुकिंग पासून सगळ्या गोष्टी या सोनमने केल्या होत्या. त्यामुळे कामाख्या देवीचं दर्शन घेऊन तिथे एका व्यक्तीच्या सांगण्यावरून सोनम आणि राजाचं श्रीलंका सोडून थेट शिलाँगला जाणं, त्यांच्या हनीमून ट्रिपचं प्लॅनिंग सोनमने करणं, यामुळे सोनमची भूमिका संशयास्पद वाटत होती. आता राजाची हत्या झाल्यानंतर त्याच्या मृतदेहाशेजारी एक पांढरा शर्ट आढळला होता. तो शर्ट सोनमने बेपत्ता होण्यापूर्वी घातल्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसत होतं. सोनमचे एक नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं आणि शिलाँगच्या होमस्टे मधील 4 मिनिटं 53 सेकंदाचं हे फुटेज होतं. आधी राजा आणि सोनम या हॉटेलमध्ये पुढे निघून जातात, पण नंतर लगेच परत मागे येत राजा गाडीवरून उतरत होमस्टेच्या आत जाऊन तिथल्या स्टाफ सोबत काहीतरी बोलताना दिसतो. तर सोनम बाहेरच त्याची वाट बघत असते. नंतर हे दोघे या होमस्टे चेक इन करतात. राजा बाहेर आल्यावर त्याच्या सुटकेसमधून काही सामान काढतो आणि ते सोनमला देतो. त्यानंतर राजा आणि सोनम दोघेही आपलं सामान होमस्टेमध्ये ठेवून बाहेर येतात. दरम्यान सोनम सतत फोनमध्ये काहीतरी करत होमस्टे बाहेर गोल फेरी मारत असल्याचंही सीसीटीव्ही मध्ये दिसत होतं. आता राजा बाहेर आल्यावरही सोनम लांब जाऊन कुणाला तरी फोन लावण्याचा प्रयत्न करताना दिसत होती. त्यानंतर राजा आणि सोनम दोघेही इथून स्कूटीवरून निघून जातात. ते सीसीटीव्ही फुटेज 22 मेच्या दुपारी 12 वाजून 43 मिनिटाचा आहे. त्यामुळे सोनमच्या सीसीटीव्हीतल्या हालचाली या संशयास्पद वाटत होत्या. आता या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक लाल रंगाची अल्टो गाडीही दिसत होती. आता या गाडीमध्ये दोन लोक आहेत. एक व्यक्ती फोनवर बोलतोय तर दुसरा व्यक्ती राजा सोनम या दोघांना बघतोय. अल्टोतल्या दुसऱ्या व्यक्तीने मास्कही घातला होता. आता पोलिसांनी या दोन्ही व्यक्तींची चौकशी केली तर नक्कीच या प्रकरणामध्ये काहीतरी क्ल्यू मिळेल असं सोनमचा भाऊ विपिनने सांगितलं होतं. आता तब्बल 17 दिवस बेपत्ता असलेली सोनम आपला पती राजाच्या हत्येची मास्टरमाइंड असल्यामुळे या प्रकरणाने पुन्हा एकदा सगळ्यांना हादरवलंय. आधी मुस्कान रस्तोगीने आपल्या पतीची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर आता सोनमने लग्नाच्या फक्त काही दिवसांमध्येच आपल्या पतीची हत्या केली. आता सोनमने त्याची हत्या का केली याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर लवकरच येणार आहे. आता इंदोरच्या राजा आणि सोनमच्या या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.